गोर धाटीनुसार लग्न करून सुमित व निकिताने दिले समाजाला नवे संदेश. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेवर वसलेल्या एका छोट्याशा लिंगी तांड्यामध्ये सुमित व निकिताने गोर बंजारा समाजाच्या रूढी परंपरेनुसार लग्न करून समाजाला दिशा देण्याचं धाडस केलं. बंजारा हा समाज प्राचीन काळापासून देशात राहतो. बंजारा समाजाच्या रूढी परंपरा व त्यांच्या त्योहाराच्या गीतातून निसर्गपूजक व अंधश्रद्धेला बळी न पडणारा समाज असल्याचं समजतं. पण बदलत्या युगात बंजारा समाजच नव्हे तर कित्येक बहुजन हा अंधश्रद्धेला बळी पडत आहे. ही बाब लक्षात घेत सुमित व निकिताने बंजारा समाजाच्या धाटीनुसार लग्न करण्याचं ठरवलं. बंजारा समाजाची जुनी लग्न करण्याची परंपरा बदलत्या युगात नामशेष होण्याच्या मार्गावर होते. बंजारा समाज जुन्या पद्धतीमध्ये कोणत्याही प्रकारच्या ब्राह्मणाला न बोलवता आपल्या समाजातील लग्न लावणाऱ्या व्यक्तीला बोलावून कमी खर्चात लग्न समारंभ आटपायचे. परंतु आज घडीला समाजात अंधश्रद्धेला बळी पडून मुहूर्त काढत आहेत, पण मुहूर्तावर कोणीच लग्न करत नाहीत. कोणतेही भोंदू महाराजांचे ऐकून सत्यनारायण सारखी पूजा करणे असे कित्येक अंधश्रद्धा समाजात पसरली असून ही अंधश्रद्धा कशी दूर करायची ह्याच हेतूने निकिता व सुमितने हा निर्णय घेतल्याचं सांगितलं. अशाच गोड धाटीनुसार लग्न करून समाजाला अंधश्रद्धेतून मुक्त करावे असं आवाहन गोर शिकवाडीचे भारत राठोड यांनी यावेळी केलं आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.